नमस्कार, Pushpa's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिरव्या लाखोरीच्या दाण्यांचे वडे, विदर्भातील खास अशी स्पेशल रेसिपी. तर हे बघा किती छान असे कुरकुरीत आहेत.
आवाजावरूनच लक्षात येईल की किती कुर.
आवाजावरूनच लक्षात येईल की खूपच असे कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे बघा तोडल्यानंतरही दिसत आहेत बिलकुल असे छान खुसखुशीत असे वडे आहेत. आणि खाऊनसुद्धा दाखवते, आवाजावरूनच लक्षात येईल की किती हे कुरकुरीत झालेले आहेत. तर आता हे वड्यांची सीझन तर आता गेलेलाच आहे, रेसिपी यायला थोडासा वेळ झाला, पण तरी पण तुम्हाला मी हे दाखवत आहे वडे, लाखोरीचे हिरव्या दाण्यांचे वडे. तर मी हे दाणे आहे ते शेतातूनच आणलेले आहे, म्हणजे शेंगा आणल्या होत्या आणि त्याच्यानंतर दाणे काढले. तर दाणे काढून झाल्यानंतर छान स्वच्छ याला धुवून घेतलं आणि एक ते दोन तास असं भिजत घातलं. भिजत घातल्यामुळे काय होईल, वाटताना थोडंसं चांगलं असे छान असे वाटल्या जातील. तर पाणी तुम्ही चाळणीवर काढून घेऊ शकता हे दाणे, किंवा मग असंही तुम्ही हाताने निथळून मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर जर तुम्हाला एकदम प्लेन वडे हवे, हवे असतील तर नरम असतील हवे असतील तर तुम्ही एकदम बारीक करा, नाहीतर मग अशी एकदम असं थोडंसं ओबडधोबड मी वाटलेलं आहे, खूप जास्त असं बारीक प्लेन केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपले वडे जे आहेत ते खूप छान असे कुरकुरीत होणार आहेत, वडे खुसखुशीत असे होणार आहेत. तर हे संपूर्ण मी थोडं थोडं छोट्या भांड्यामध्येच वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता वाटून झाल्यानंतर थोडीशी मिरची, तीन चार मिरच्या आणि लसण लसण पाकळ्या आणि जिरं आणि मीठ वाटून घ्यायचं आहे. याच्यामुळे छान अशी चव येईल वड्यांना. तर हे सुद्धा मी वाटून घेतलेलं आहे असं ओबडधोबड. तुम्हाला मिरची नसेल चालत तर तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, लाल तिखट. तर हे सगळं साहित्य मी इथे टाकून घेते, वाटलेलं वाटण जे आहे ते. आणि आता याच्यामध्ये आपण अजून थोडंसं इथे साहित्य टाकूया. तर इथे मी लसणाची पात वगैरे टाकणार आहे. लसणा लसण आणि कांद्याची पात इथे टाकून घ्यायची आहे आपल्याला, कारण आता हिवाळा आहे आणि बरेचदा भरपूर अशा हिरव्या लसणाचा पाला वगैरे मिळत असतो. आणि ह्या हिरवे लसण आणि कांद्याची पात टाकल्यामुळे अजूनच खुसखुशीत होतात. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मी इथे तिखट घातलेलं आहे. मला वाटलं थोडंसं तिखट होईल म्हणून मी तिखट आणि हळद घालायचं आहे इथे, आणि चवीला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ सुरुवातीला सुद्धा मी घातलं हो घातलं होतं याच्यामध्ये. तर हे सगळं साहित्य टाकून झालं आहे. थोडासा ओवा हातावर क्रश करून असा क्रश करून टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर थोडंसं मी इथे जिरासुद्धा घातला आहे, वाटणामध्ये घातला आणि नंतरही घातला. थोडंसं मी छोट्या चमच्याने एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे खूपच सुंदर असा खुसखुशीत खुसखुशीतपणा येईल याला. तर आता चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. बिलकुल थोडंसं टाकलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ न घालतासुद्धा तुम्ही वडे तयार करू शकता. तर तुम्हाला जर वडे कडक हवं म्हणजे खुसखुशीत हवे असतील तर तुम्ही पातळ वडे अशी हातावर थापून घ्या पाणी लावून. आणि जर तुम्हाला थोडेसे नरम हवे असतील तर तुम्ही मग जाडसर वडेसुद्धा करू शकता. मला खुसखुशीत वडे पाहिजे होते म्हणून खूप खूप पातळ असे हातावर थापून घेतले.
आणि लो मीडियम फ्लेमवर छान मस्त असे खमंग याला तळून घेतलेलं आहे. एकदम मोठ्या गॅसवरही तळायचं नाही किंवा मग एकदम कमी गॅसवरही तळायचं नाही. कमी गॅसवर केलं तळलं तर तेल खूप पितात, म्हणून मोठ्या गॅसवर असा मीडियम लो मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. मस्त असं अजिबात तेल पित नाही किंवा तेलकट होत नाही हे वडे. आणि विदर्भामध्ये तर खूप जास्त प्रमाणात असे ह्या सीझनमध्ये तर केल्या जातात. आता याचं सीझन कमी होत आहे तरी पण बाजारामध्ये मिळतात आतासुद्धा अशा प्रकारचे दाणे. तर बघा मस्त असे संपूर्ण वडे काढून घेतले आहे मी आणि किती खुसखुशीत झालेले आहे तर तुम्हाला आवाजावरूनच लक्षात येईल. आणि खाऊनसुद्धा दाखवले आहे मी दाखवत आहे मी इथे की किती असे कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहेत आणि सोपे आहेत, पटकन होतात आणि सीजनल आहेत. तर एक किंवा दोनदा तरी आपण इथे हे वडे जे आहेत ते खायलाच पाहिजे. कोणतेही पदार्थ जो आहे सीजनल तो आपण नक्कीच त्याचा आस्वाद घ्यायलाच पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल माझ्या चॅनलवर या लाईक करा, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.